नमस्कार, मी रुपेश दरक. नमस्कार लाईव्हच्या व्हिडीओ बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन.
पाऊस काही पडेना, दैना काही संपेना, राज्यातील शेतकऱ्यांची हवालदिल स्थिती. भुजबळांच्या मागे साडेसाती. नमस्कार लाईव्हशी संलग्नित असलेले दहावीचे गुणवंत.
आता बातमीपत्र विस्ताराने. राज्यात बऱ्याच ठिकाणी मान्सूनपूर्व किंवा मान्सूनचा पाऊस पडला आहे. नांदेडच्या आसपासच्या भागातही पावसास सुरुवात झाल्याचे दिसून येत आहे.
राज्यात बऱ्याच ठिकाणी मान्सूनपूर्व आणि मान्सूनचा पाऊस पडला आहे. नांदेडच्या आसपासच्या भागातही पावसाचा सुरुवात झाल्याचे दिसून आले. वीज पडून बळी गेल्याचेही कळाले, परंतु पेरणी होईल असा काही पाऊस नाही. सरकारी आकडेवारीनुसार पाऊस पडण्याचीही फार मोठी अपेक्षाही नाही. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याची नजर फक्त आकाशाकडे लागली आहे. यामुळे पेरणीसाठी शेत तयार आहे, पण शेतकरी तयार नाही. त्यात सरकारने घरगुती बियाणे वापरण्याचा सल्ला दिल्याने बाजारातील बियाणांची विक्री मंदावली आहे. खतांना कोणी विचारणासे झाले आहे. लोक घरगुती बियाणे वापरत असल्याने बियाणे विक्रीत घट झाली. यामुळे सोयाबीनच्या बियाणाचे भाव बॅगला सत्तावीसशे रुपयापासून एकवीसशे रुपयापर्यंत खाली आले आहेत. कापसाला आधारभूत किंमत पीक पिकवण्याच्या किमतीच्या तुलनेत कमी मिळत असल्याने कापसाच्या क्षेत्रात घट होण्याची शक्यता आहे. यामुळे सगळंच रामभरोसे आहे.
अपेक्षा आहे ना, जवळ आला म्हणाले तर मुंबईपर्यंत आला म्हणाले, तर आता आम्ही त्या वाट पाहत आहे कापसा पाण्यासाठी. शेतीमध्ये मग पिकं म्हणलं तर सोयाबीन आणि कापूस, ज्वारी आणि थोडे भाव आपलं सूर्यफूल. तर मी सतत तीस वर्षापासून शेती केली, तर गेल्या वर्षीचं जे दुष्काळ आहे ते आम्हाला काही सहन झालेलं नाही शेतकऱ्याला. तर शा शासनानं यावर्षी या पुनर्गठन करून या पंधरा ते वीस दिवसामध्ये शेतकऱ्याचं कर्ज पुन्हा नवीन कर्ज देण्यात यावे.
विशेषतः नांदेड जिल्ह्यामध्ये सोयाबीन खाली आणि कापसाखाली खूप मोठ्या प्रमाणामध्ये एकरेज आहे. सोयाबीनचे या बाबतीमध्ये यावर्षी नियोजनाच्या कार्यक्रमानुसार शेतकऱ्यांना डिपार्टमेंटद्वारे आपल्या स्वतःच्या घरचंच बी लावण्याकरता प्रशिक्षण देण्यात आलेले आहे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी घरचं बियाणं वापरावं. घरचं बियाणं वापरण्यापूर्वी त्याची जर्मिनेशन टेस्ट करावी ह्याबद्दल सुद्धा त्यांना डिपार्ट कृषी विभागातर्फे ट्रेनिंग देण्यात आलेली, माहिती देण्यात आलेली.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. राष्ट्रवादीचे नेते आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुंबईतल्या कलिना भागातील जमीन अवैधरित्या बिल्डरच्या घशात घातल्याचा आरोप भुजबळावर आहे.
राष्ट्रवादीचे नेते आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुंबईतील कलिना भागातील जमीन अवैधरित्या बिल्डराच्या घशात घातल्याचा आरोप भुजबळांवर आहे. तत्कालीन सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ आणि इतर पाच अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एका याचिकेच्या आधारे कोर्टाने छगन भुजबळ यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. सरकारी पदाचा गैरवापर करणे आणि फसवणुकीचा गुन्हा नोंदविण्यात आला आहे. गुन्हा दाखल करण्यात आलेल्या अधिकाऱ्यांमध्ये तत्कालीन उपविभागीय अभियंता गजानन सावंत, कार्यकारी अभियंता हरीश पाटील, अधीक्षक अभियंता अनिल कुमार गायकवाड, बांधकाम विभागाचे अवर सचिव संजय सोळंकी, तत्कालीन सचिव एम एच शहा यांचाही यात समावेश आहे.
आज जाहीर झालेल्या दहावीच्या निकालातील नमस्कार लाईव्हशी संबंधित असलेले काही गुणवंत.
नमस्कार लाईव्हशी संलग्नित असलेल्या दहावीचे गुणवंत विद्यार्थी रितू दीपक गायकवाड, गुजराती हायस्कूल हिला ब्याण्णव पॉईंट ऐंशी टक्क्यांनी उत्तीर्ण झाली आहे. मयुरी देशमुख सत्याऐंशी टक्के, मनीष अविनाश पौळ शहाण्णव पॉईंट चाळीस टक्के, ऋषिकेश सावंत नव्वद टक्के, तन्मय आडसरकर अठ्ठ्याऐंशी टक्के, सुकन्या कुलकर्णी शहाण्णव टक्के, प्रतीक जाधव एकोणनव्वद टक्के, सुषमा पोवाडे त्र्याण्णव टक्के, रसिका बाहेती शहाऐंशी टक्के, कीर्ती मंत्री एकोणनव्वद पॉईंट सहा, आयुष मुंदडा पंच्याहत्तर टक्के, वरद दिलीप भंडारी चौऱ्याण्णव टक्के, सलोनी मुंदडा पंच्याण्णव टक्के.
राधा व्यंकटराव पांचाळ पंच्याण्णव पॉईंट साठ टक्के, स्नेहल पागधुने चौऱ्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के, केदार पारसेवार चौऱ्याण्णव पॉईंट वीस टक्के, विद्यासागर सगर चौऱ्याण्णव पॉईंट साठ टक्के, वैष्णवी पुजारी त्र्याण्णव पॉईंट वीस टक्के, सूरज येवतीकर शहाण्णव टक्के.
या सर्वांना दहावीच्या यशाबद्दल नमस्कार लाईव्ह तर्फे हार्दिक अभिनंदन. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. जैतापूरवर तोडगा काढायचा असेल तर उद्धव ठाकरेंशी चर्चा करा, मनोहर जोशी. मुंबईतील घोडागाडी होणार एका वर्षात हद्दपार. नांदेडच्या रामप्रताप मालपाणी मूकबधीर विद्यालयाचा निकाल शंभर टक्के. आजचे सुविचार: जीवन हा हास्य आणि अश्रू यांचा सुरेख संगम आहे.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन.
पाऊस काही पडेना, दैना काही संपेना, राज्यातील शेतकऱ्यांची हवालदिल स्थिती. भुजबळांच्या मागे साडेसाती. नमस्कार लाईव्हशी संलग्नित असलेले दहावीचे गुणवंत.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.